आपण बी आपल्याला.
हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 19 डिसेंबर 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. सकाळी 10 वाजून 3 मिनिटांनंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. उत्तर रात्री 2 वाजेनंतर मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. सायंकाळी 6 वाजून 34 मिनिटांनंतर विष्कंभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी 10 वाजून 3 मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 10 वाजून 20 मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे: सूर्योदय सकाळी 7 वाजून 7 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 4 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभवादी षष्टी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्णपक्षे गुरुवार वासरे आश्लेषा नक्षत्रे वैधृत्री योगे बालवकर्णे चतुर्थी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी जवळच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10 वाजून 3 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 22, 23, 24 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता या मासामध्ये नाहीत मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 22, जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक 23, 25 आणि 26, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 22, 23, 25 आणि 26. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 20, 22, 23, 24 आणि 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 23, 25 आणि 26. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त दिले दिनांक 20, एकमेव मुहूर्त आहे. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 22, 23, 25 आणि 26. यामध्ये आपण महादेव याने महादेव म्हटल्यानंतर तुम्हाला शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करता येईल किंवा महादेवाच्या अवतारांची मूर्तीची आपल्याला प्राणप्रतिष्ठा करता येईल विधिवत पंडिताच्या माध्यमातून. देवकाळामध्ये घरी करा किंवा मंदिरामध्ये करू शकता मित्रांनो. घरी करायची असेल शिवलिंगाची स्थापना देवघरामध्ये तर त्यासाठी काही वेगळे नियम आहेत ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे मित्रांनो. त्यानंतरच काय ते ठरवावे मित्रांनो. कारण अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून रुद्राभिषेक घेणे अत्यंत गरजेचे असते आणि रुद्राभिषेक आपण घेत नसाल तर मग मात्र अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानून त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मंदिरामध्ये तो प्रश्न येत नाही. पंडिताच्या माध्यमातून रुद्राभिषेकासह सर्व पूजा जी आहे ही विधिवत होत असते, त्यामुळे तेथे जागृतपणा जास्त असतो मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहिता संपर्क साधावा किंवा पंचांगधारका संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त नसल्याने त्यामध्ये काहीतरी कमतरता असल्यामुळे मिळणाऱ्या फळामध्ये देखील आपल्याला कमतरता दिसून येईल आणि विधीमध्ये बाधा येऊ शकते मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, पंचमी श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकामध्ये निघून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करू शकता पंडिताच्या माध्यमातून विधिवत आणि पितरकाळामध्ये अर्थात अपराह्न काळामध्ये. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सकाळी 10:03 घबाड योग आहे. याचा फायदा आपल्याला घ्यायचा असेल तर आपण अवश्य घेऊ शकता. यामध्ये आपण महत्त्वाची कामे आटोपण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपल्याला डबल टिबल फायदा होऊ शकतो मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जे रेग्युलर आहेत होम यज्ञ या कर्मकांड तेच आपल्याला करावे लागतील. नव्याने काही आपण करू शकणार नाही. राहू काळ मित्रांनो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपण आपली महत्त्वाची कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होण्याची शक्यता राहील मित्रांनो. कारण राहू या काळामध्ये अत्यंत प्रभावी असतो, त्याचे तो काम बिघडवण्याचा प्रयत्न जास्त करतो मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु 12 ऑक्टोबर ते 7 जानेवारी 2025 पर्यंत वक्री असणार आहे. तेव्हा या वक्रीपणाचे फळ तो आपल्याला जसा आपल्या कुंडलीशी संबंधित आहे त्याचप्रमाणे प्रदान करणार आहे आणि ज्या घरामध्ये तो कुंडलीच्या बसलेला आहे त्या घरासंबंधी तो फळ आपल्याला देणार आहे, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपा करून आपण माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.